बघा येत व्हिडीओ मध्ये बघा हे व्हिडिओ बघा हे मोठ आहे ते येते व्हिडीओ मध्ये बघा नाऊली मोठा गिराव मोठा आहे एम एसीबी ने पकाळ ला आज घहा बर गेट कोणी लावले त्याचं दाडच बुवा म्हणायचं गेट कोण लावलं हे गाडीमधु तिच्या पाटी मागून काय रे ए माग ते जंप मारिन बरं का धावती रे निघायचं नाही ना हे निघायचं नाही ना हे बघा पहिले तर कार्यक्रम होईल एवो एक இந்த நேர பை